नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या महान ग्रंथामधील उपदेश आपण पाहत आहोत. मी प्राध्यापिका ज्योती पंडित धुतमल, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, परभणी. बऱ्याच दिवसापासून आपण बुद्धाचे इतके महान उपदेश ऐकत आहोत. त्यामध्ये आपण भगवान बुद्धाचे मित्र आणि चाहते या पाठामध्ये धनंजनी ब्राह्मणीची भक्ती, जी की बुद्धकालीन काळामध्ये अतिशय महान स्त्री होऊन गेली, तिचं व्यक्तिमत्व आपण पाहूया. तर ती कथा अशी आहे की तथागताचे पुष्कळ मित्र आणि चाहते होते, त्यात धनंजनी होती. ती एका भारद्वाज ब्राह्मणाची पत्नी होती. तिचा पती तथागतांचा तिरस्कार करीत असे, पण धनंजनी ही भगवान बुद्धाची भक्त होती. तिच्या भक्तीचा उल्लेख करणे इथे योग्य आहे. एकदा भगवान बुद्ध राजगृहाजवळील वेळुवनातील कलंगत निवास विहारात राहत होते. त्यावेळी भारद्वाज कुळातील ब्राह्मणाची धनंजनी नावाची ब्राह्मणी पत्नी आपल्या पतीसोबत राजगृहात राहत होती. तिचा पती तथागतांचा तीव्र विरोधक होता, पण धनंजनीची मात्र बुद्ध, धम्म आणि संघ यावर दृढ श्रद्धा होती. या त्रिरत्नाची स्तुती करण्याचा तिचा प्रघात होता. जेव्हा जेव्हा ती असे स्तवन करू लागे तेव्हा तिचा पती कान झाकून घेत असे. पण भगवान बुद्धांची स्तुती करून अभ्यागतांना दुखू नकोस असे भारद्वाजाने सांगितले. असे वचन देण्यास धनंजनी तयार नव्हती. तेव्हा खंजिराने केळ्याचे तुकडे करतात तसे तुझे तुकडे करीन अशी धमकी त्याने दिली. कारण त्याच्याकडे एकदा भोजनास बरेच जण यायचे होते. तेव्हा त्याने तिला विनंती केली की दुसरे काय हवे ते कर, पण भगवान बुद्धाची स्तुती मात्र करून माझा अपमान करू नकोस. पण तसं केलंस तर तुला मी तुकडे तुकडे करून टाकेन. मग ती आत्मबलिदान करण्यास तयार झाली आणि अशा प्रकारे आपले वाक्स्वातंत्र्य राखून तिने बुद्धस्तवनाच्या पाचशे गाथा म्हणावयास प्रारंभ करताच त्या भोजनास येणाऱ्याने बिनशर्त पराजय मान्य केला. भोजनपात्रे आणि सोनेरी चमचे ठेवण्यात आले आणि अतिथी भोजनात बसले. अतिथींना भोजन वाढताना तिची प्रभावी भावना जागृत झाली आणि मध्येच वेळुवनाकडे तोंड करून ती त्रिरत्न स्तवन करू लागली. अपमानित अतिथी पानावरून उठले आणि एका नास्तिकेच्या उपस्थितीने अपवित्र झालेले अन्न थुकून टाकून ते चालते झाले. मेजवानीचा बेरंग झाल्यामुळे <laughs> त्या ब्राह्मणीची धनंजनीची खरडपट्टी काढली. आपल्या पतीला भोजन वाढताना तिने त्रिरत्नाचे स्तवन केले. बुद्धांना वंदन असो, धम्माला वंदन असो आणि संघाला वंदन असो. तिने असे स्तवन केल्यावर भारद्वाजाला फार राग आला आणि तो म्हणाला, चांडाळणी, प्रत्येक वेळी या बोडख्या वैरागड्याची स्तुती गात असतेस. थांब चांडाळणी, तुझ्या त्या गुरुला जाऊन चांगला धडा शिकवतो. धनंजनी म्हणाली, हे ब्राह्मणा, सदैव समा समब्रा अशा लोकात त्या अर्हत सम्यक संबुद्ध तथागतांना अशा तऱ्हेने बोलू शकेल असा या जगात श्रमण ब्राह्मण देव अथवा पुरुष असेल असे मला वाटत नाही. तरीसुद्धा तू त्याच्याकडे जा आणि म्हणजे तुला समजेल. तेव्हा तो गांजलेला, अप्रसन्न झालेला भारद्वाज तथागताकडे शोध घेण्यास निघाला. त्यांच्या समोर आल्यावर त्याने मित्रत्वाने आणि विनयशीलतेने त्यांना अभिवादन केले आणि कुशलाची पृच्छा करून तो एका बाजूला बसला. अशा रीतीने बसल्यावर त्याने तथागतांना पुढील प्रश्न विचारले, सुखी जीवनासाठी कशाची हत्या करावी? अधिक रडावे लागू नये म्हणून कशाची हिंसा करावी? गौतमा, असे काय आहे की ज्याच्या हत्येचे तू सर्वात अधिक समर्थन करतोस? तथागतांनी त्यावर उत्तर दिले, सुखप्रद जीवासाठी क्रोधाची हत्या केली पाहिजे. अधिक रडावे लागू नये म्हणून यासाठी क्रोधाची हिंसा केली पाहिजे. ज्याचे मूळ विषारी आहे, ज्याची परिणती संतापात आहे आणि ज्यात प्राणघातकी माधुरी आहे, अशा क्रोधाची. श्रेष्ठ जनांनी अशा प्रकारच्या हिंसेची प्रशंसा केली आहे. भविष्यकाळात अधिक शोक करावा लागू नये म्हणून त्या क्रोधाची हिंसा करा. तथागतांच्या या उत्तराचे महत्त्व जाणून तो भारद्वाज बोलला, भगवान, खरोखर अद्भुत, खरोखर अद्भुत. अशी पडलेली वस्तू कोणी उभी करावी किंवा जे प्रच्छन्न आहे ते प्रकट करावे अथवा मार्गभ्रष्टाला योग्य मार्ग दाखवावा किंवा ज्यांना नेत्र आहेत त्यांना बाह्य वस्तू दिसाव्यात म्हणून अंधारात दीप प्रज्वलित करावा, तसा नाना प्रकारांनी भगवान बुद्धांनी आपला सद्धम्म मला सांगितला आहे. त्याग करून प्रज्वलित होण्याची इच्छा मी व्यक्त करतो. आणि बघा, अशा प्रकारे धनंजनीच केवळ भगवान बुद्धाची भक्त राहिली नाही, तर तिने आपल्या पतीलाही भगवान बुद्धाचा भक्त बनविला. तर अशा प्रकारे बुद्धकालीन काळामध्ये ज्या महान स्त्रिया होऊन गेल्यात त्यापैकी श्रद्धावान महान स्त्री म्हणजे धनंजनी आहे. त्या धनंजनीचा आपण सर्व महिलांनी आदर्श घेतला पाहिजे आणि आपली बुद्ध धम्म संघावर अगाध श्रद्धा ठेवली पाहिजे.
साधू साधू साधू. नमो बुद्धाय.